हाय गाईज, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर चला, आम्ही आज सर्व मित्र गेट टुगेदरसाठी जमलो होतो. पहिले शाळेत गेलो, शाळेतून देवीच्या मंदिरावर आलो. हे बघू शकता, अ, देवीचं मंदिर आहे आणि देवीच्या मंदिरावर आम्ही मस्त आता अ, जगदंबा देवीचे आशीर्वाद घेतले. म्हणजे सर्व मित्रपरिवार एकत्र जमून आशीर्वाद घेतले आणि माझ्या मित्रांना आवर्जून सांगितलं, तुम्हाला काही मागायचं असलं तर दर्शन घेऊन घ्या आणि चांगले आशीर्वाद घेऊन घ्या. तर हे दर्शन घेतलं, आता इथे बसलो. हे बघू शकता, अ, जगदंबा देवी संस्थान अमडापूर. हे आमच्या गावामध्ये, म्हणजे गावाच्या बाहेर असं अ, उंच टेकड्यावर निस नैसर्गिक वातावरणामध्ये हे मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये अ, खूप छान मोठं मंदिर आहे. मंदिरामध्ये चांगले कार्यक्रम वग- वगैरे होतात आणि नवरात्रामध्ये नऊ दिवसाचा म चांगला उत्सव असतो. मागे एक मनोकामना पूर्ण करणारी देवतासुद्धा आहे आणि ही देवी नवसाला वगैरे पावते. तर अ, असा आशीर्वाद. आता इथून आम्ही स्नेहभोजनासाठी समोरचा कार्यक्रम आहे, अ, इथून समोरच्या कार्यक्रमासाठी चिखली येथे जात आहे. तर एवढेच सांगतो आणि हे मित्रपरिवार यांना परत एकदा सांगतो, देवीला काही मागून घ्या आणि चांगलं दर्शन घ्या.
हा, ते लाईक करा, फॉलो करा.
अ, तर चांगलं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही पण असे एकत्र या, एन्जॉय करा. चला, जय महाराष्ट्र.